आज राधा माझी प्रिया हसावी, माझी प्रिया हसावी, माझी प्रिया हसावी. होऊन आज राधा, होऊन आज राधा, माझी प्रिया हसावी, माझी प्रिया हसावी, माझी प्रिया हसावी.
पाणी पिऊन येतोय जरा माझी जागा अडवा.
कुजबुजली ही पान फुले ग, कुजबुजली ही पान फुले ग, गुपित राधिके मला कहे ग, गुपित राधिके मला कहे ग, अवचित धागा कसा जुळे ग, अवचित धागा कसा जुळे ही रेशीम गाठ बसावी. माझी प्रिया हसावी, माझी प्रिया हसावी, माझी प्रिया हसावी.
ओम पती परमेश्वराय नमः, ओम पती परमेश्वराय नमः. खरंच अगदी जीवनात आनंद यावा तेवढा तेवढा थोडकासा वाटू लागला आणि तो आनंद या रत्नमालेच्या जीवनात थोडकासा का बरं वाटू नये? कारण कळू लागल्या दिनापासनं एक निष्ठेने भक्ती केली, ती वैकुंठीच्या नारायणाची भक्ती केली आणि म्हणूनच हा माझा संसार कसा सुख समाधानाने चाललाय. कुठल्याही गोष्टीची न्यूनता या रत्नमालेच्या जीवनात नाही. खरोखरच भगवंता, स्त्री जीवन हे तीन रूपाने नटलेले आहे, मुलगी, पत्नी आणि माता. आई वडिलांच्या पवित्र कुशीला जन्म झाला, लहानाची मोठी झाली आणि योग्य वयात येता क्षणी अमृत नगरीचे राजकर्ते राजा रत्नाकर यांच्याशी थाटामाटात विवाह करण्यात आला. सप्तपदी चालू देवा ब्राह्मणांच्या साक्षीने ज्या दिवशी या पवित्र उंबरठ्याचं माप मी ओलांडिलं त्या दिनापासनं पतीच परमेश्वर मी माझ्या जीवनात मानलंय. एवढंच नव्हे तर ज्या व्यक्तीच्या नावाने कंठी मणिमंगळसूत्र धारण केलंय, बोर्डवर कुंकू ज्या व्यक्तीच्या नावाचं लावलंय, हाती सती सावित्रीचा हिरवा चुडा धारण केलाय, त्या व्यक्तीचा मान सन्मान राखावा ही स्त्री कर्तव्य आहे आणि त्या स्त्री कर्तव्याला आजपर्यंत महाराणी रत्नमाला केव्हाही चुकली नाही. परमेश्वराच्या कृपा आशीर्वादानं, पूर्वजांच्या पूर्व पुण्याईनं खरोखरच मुलगी आणि पत्नी दोन रूपांची सहज सहज पूर्ण झाली.
परंतु एक स्त्री पूर्णत्वाला केव्हा जाते? ज्यावेळी ती आई होते त्याच वेळी. आणि जोपर्यंत एक स्त्री आई होत नाही ना तोपर्यंत ती स्त्री कधी पूर्णत्वाला जात नाही. वैकुंठच्या नारायणा, अगदी सारी सुख लोटांगणा घेतायत, परंतु तिसरं रूप माझा तू आगळ्या वेगळ्या पद्धतीने पूर्ण केलेस. अनाथाला सनाथ करणं हे प्रत्येक राजकर्त्याचं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य आमच्या पतिमय परमेश्वराने पार पडलेलं आहे. ज्या बाळ वैष्णूचा आम्ही लहानाचं मोठं करण्याचं कर्तव्य आमच्या जीवनात केलंय, खरोखरच ती बाळ वैष्णू आमच्या राज्यात नाचू लागल्यानंतर खरोखरच आमच्या राज्यात लक्ष्मी प्रत्यक्ष वावराचा भास आम्हाला होऊ लागला. वर्षा मागणं वर्ष लोटली खरी, आणि म्हणूनच तिच्या पायगुणानं का होईना या राजगादीला वारस देण्याचं कर्तव्य ही रत्नमाला आपल्या जीवनात करणार आहे. आणि काय सांगू, अगदी ती चाहूल लागल्यानंतर ना स्वर्ग दोन बोट उरल्याचा भास माझ्या मनात होऊ लागला. प्रत्येक स्त्रीला ज्यावेळी आई होण्याची चाहूल लागते ना त्याच वेळी सारे सुख एकीकडे भासतात. ते सुख आज माझ्या मनात हसू लागले आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं माझ्या मनातील प्रीत हसू लागली, हसू लागली. मी मनात हसता प्रीत हसे, खरोखरच मी मनात हसता प्रीत हसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, मी मनात हसता प्रीत हसे. मी मनात हसता, मनात हसता, मनात हसता प्रीत हसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे. चाऊल येता ओळखीची, चाऊल येता, चाऊल येता, चाऊल येता ओळखीची, बावरले परी मी कांती, बावरले परी, बावरले परी.
एकदा केव्हा तरी असं दिवसाचा
कैसा
काय कुठे महाराणी?
काहीतरी खास झाला तरी
अनोळखी आवाज,
अहो महाराणी,
अनोळखी आवाज, अनोळखी व्यक्ती आमच्या मालापर्यंत. आणि या प्रहरी कोण आपण?
अघोरी भैरव म्हणतात मला.
अघोरी भैरव. क्षणभर स्वस्थानाचा त्याग करून या अमृत नगरीपर्यंत आपलं आगमन झालं. अमृत नगरीपर्यंत आलात ते आलात, आमच्या महालापर्यंत येणं केला.
यालाही कारण आहे.
येऊ मग.
आपल्या राज्यात प्रवेश केला तो एकाच गोष्टीसाठी.
सांगा प्रदीपला पण.
आपल्या राज्याची ख्याती कीर्ती ऐकली, राजकर्त्यांचं नाव लौकिक ऐकून राज्यात प्रवेश केला, मनात थोर इच्छा धरून.
हा हा भैरव, तुझ्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी अमृत नगरीपर्यंत आपलं आगमन झालंय. त्यांचं नाव लौकिक ऐकून तू इथपर्यंत आलायस खरा, अगदी योग्य केलंयस. कारण या राज्याचे राजकर्ते तुझ्या मनातील इच्छा परिपूर्ण करणार खात्री आम्हाला आहे. परंतु माझ्या मालाच्या ठिकाणी नाही. दरबारी चला, प्राणेश्वर दरबारी असतील, तुमची इच्छा दरबारी पूर्ण होणार.
आपलं म्हणणं अगदी सत्य आहे, पण प्रथम पाऊल पडलं ते दरबारी.
हा हा
दरबारी गेल्यानंतर पाहिलं तर का राजे नव्हते.
काय ते?
आजूबाजूला चौकशी केली, कुणाला कल्पना नसल्यामुळं आपल्या महालात मला प्रवेश करावा लागलेला आहे.
हा हा भैरव, ते एक राजकर्ते आहेत आणि प्रत्येक राजकर्त्याच्या मागे थोडशा जबाबदाऱ्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या पार पडत असताना कदाचित दरबार येण्याला त्यांच्या विलंब झाला असेल, परंतु किती विलंब झाला ना तरी प्राणेश्वर दरबार येथील खात्री आम्हाला आहे आणि म्हणूनच दरबारी चला, काही क्षण मार्ग प्रतीक्षा करा.
राजा नक्कीच येतील, पण राजा येईपर्यंत कितीचा कालावधी जाईल याची कल्पना तुम्हाला नाही किंवा मला सुद्धा नाही.
म्हणून हा
म्हणून राजा येईपर्यंत मी राज्यात थांबू शकत नाही.
म्हणजे एवढा कालावधी आपल्याजवळ संपत नाहीये.
लवकरात लवकर स्वस्थानी जायचंय.
एवढी इच्छा जर असेल ना आणि तुमच्या मनाला तुम्ही ठरविला आहात तर तुमची इच्छा रत्नमाला या ठिकाणी माझ्या मालाच्या ठिकाणी परिपूर्ण करणार आहे. परंतु इच्छा कोणती आहे? इच्छेची पूर्तता करणारच आहे. परंतु सद्भावना सद्विचार जर मनी वावरत असतील ना तर मनातील इच्छा परिपूर्ण होणार.
फार नाही, माझ्या मनात इच्छा धरली ती कोणती माहितीये?
हा ऐकूया.
लग्न करायची इच्छा.
काय सांगताय का?
हो, नाही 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 नाही, आमंत्रण घेऊन आलेलो नाही, तर आपल्या राज्यातील तरुण युवती मला आवडलेली आहे.
आमंत्रण घेऊन आलात? मग आमच्या राज्यातील तरुणी युवती आपल्याच पसंतीस पडली आहे.
होय,
आता तिचा जर होकार असेल तर लग्न लावून देणार आम्ही.
ते काही मी सांगू शकत नाही, कारण माझ्या मनानं तिला मी वरलेलं आहे आणि तीच मला हवी आहे, याच्यासाठी आपल्यापर्यंत आलेलो आहे.
मग मनाने वरला. ऐकूया.
मग ती कोण आहे माहितीये?
हा
आपल्यासाठी कुणी परकी नव्हे, आपल्या आज्ञेत वर्तन ठेवणारी, आपल्या म्हणण्याप्रमाणे वागणारी महाराणी, आपली कन्या वैष्णवी.
आमच्यासाठी फरकी नव्हे, आमच्या आज्ञेत. हा हा भैरव था म्हणते, भैरव मुखातले शब्द मुखात तत्पर हो. कारण आल्या आल्या मी तुझं स्वागत केला, मी माझा शिष्टाचार पायदळी तुडविला नाही, मी माझ्या कर्तव्याला तिलांजली दिली नाही. परंतु तू चुकतोय त्याला कारण आहे. मी माझी बाळ तुला का द्यावी? काय संबंध पोचतोय?
घनिष्ठ संबंध आहे तुझी कन्या आणि त्या कन्यानं माझ्या पित्याचा म्हणजे तुझ्याचा शेवट केला.
हा
काय?
त्याच्यासाठी तुझ्या कन्याचा शोध घेण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण आज तिचा शोध लागलेला आहे आणि तुझ्या करवी ती मला हवी आहे.
मग भैरव, या क्षणी तुला जो विचार करायला हवाय, कारण एका बाल्यावस्थेत असताना ज्या माझ्या कन्येनं तुझ्या पित्याचा शेवट केलाय, मग सांप्रत
आणि मनी चित्ताने तिचाच विचार आणि तोच विचार करून आज हे पाऊल उचलले.
मग भैरव संपलाय तो सामाप्याला. सामाप्याच्या बोटाला तुला साधू जर समजत नसतील तर तुला आठवले ते मृत्यूचे डोहाळे आठवले आणि या तुझ्या मृत्यूचे डोहाळे रत्नमाला इथले इथे कुणाला डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव कळला मला.
हा? पाहूया कोणत्या प्रकारे काय करत
नमवी नमी परितुसी लोळवीन पाया,
प्रत्यक्षाला प्रमाण
नमवी नमी नमवी नमी नमवी नमी परितुसी लोळवीन पाया, डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव.
एवढं सामर्थ्य
कुलपणे तो मनास अंतरंग पृथ्वी तुला,
मुळीच नाही.
कुलपणे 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 तो मनास अंतरंग पृथ्वी तुला, डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव कळला मला. नमवी नमी परितुसी लोळवीन पाया,
हे काय काय करत होते?
नमवी नमी नमवी नमी नमवी नमी परितुसी लोळवीन पाया, डाव तुझा कुटील भाव कळला, चंद्रा डाव तुझा कुटील भाव कळला.
एवढं सामर्थ्य, एवढी शक्ती.
चंद्रा
कारण नाही म्हणजे वैष्णवीचा.
भैरव.
महाराणी घाबरू नका. नाट्यरसिको.